खरं म्हणजे मला असं वाटतं आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याच्यामुळं सार्वजनिक कार्यक्रम किंवा मंदिराचे जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठेचे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला एक गृहिणी गणपत शेठ गायकवाड यांची ती सौभाग्यवती आहे आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमासाठी त्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. त्या उपस्थित असल्यानंतर त्या गावकीची जी स्वागताची जीप आहे त्या जीपमध्ये त्यांनी गावकऱ्यांनी त्यांना बसवल्याच्या नंतर त्यावेळेला आपले आदरणीय Sanjay Raut साहेब आणि इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशालीताई दरेकर या त्यांनी चढल्याच्या नंतर त्यांनी अशा पद्धतीचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नव्हती. तो जो कार्यक्रम होता तो गावकीचा कार्यक्रम होता आणि त्या गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला सुलभाताई गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांना नकळत हे सगळं ते जे काय घडलं आहे त्याचा त्यांनी राजकीय स्टंट केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा त्यांचा महाविकास आघाडीला कुठलाही पाठिंबा नाही. उलट त्या खंबीरपणे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजही ठाम आहेत. गणपत शेठनी जी काही भूमिका पहिल्यांदाच घेतलेली आहे त्या भूमिकेशी आज सर्व ठाम आहेत आणि त्याप्रमाणे सुलभाताईसुद्धा पूर्णपणे सर्व गणपत शेठवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसहित या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचं काम करणार आहे.
नाना, 15 वर्ष ताई नवीन आहेत, परंतु ताईसोबत जे लोक आहेत, जे गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते म्हणा, त्यांचे सहकारी म्हणा, त्या लोकांना हे माहीत नाही की आपला कोणी फायदा करून घेतो. 15 वर्षापासून ते गणपत गायकवाड सोबत आहेत, ताई तर आता आहेत, तर ते सल्ला नाही देऊ शकत की आपण कुठे गेला पाहिजे, कुठे राहिला पाहिजे. हे वारंवार असं काय होतं?
खरं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे, जर त्यांनी जर पूर्ण जर त्याचं जर शूटिंग कोणाकडे असेल तर सुलभाताई अगोदर त्या गाडीवर चढल्या होत्या आणि नंतर ही बाकीची मंडळी त्या गाडीमध्ये चढली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते स्वागताची जी काही व्यवस्था आहे ती त्या मंदिर व्यवस्थापनाकडून होती, त्याच्यामुळं बाकीच्यांकडून काही चूक झाली नाही. त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न झालून याच्यातून कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवणे आणि चुकीच्या पद्धतीने या सगळ्याचं इंटरप्रिटेशन करणे हा असा प्रकार याच्यातून महाविकास आघाडीकडून होतो.
सर, वैशाली ताई स्वतः सुलभाताईंबरोबर आलेल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या एका बाईटमध्येही असं सांगितलेलं होतं की सुलभाताईंनी त्यांना विजयी भव म्हणून असं आशीर्वाद दिलेला आहे. नेमकं त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या एखाद्या कार्यक्रमासाठी जर कुणी आलं तर त्याचं आपण स्वागत करत असतो. तो कार्यक्रम गुढीपाडव्याचा आपला सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणी योगायोगाने त्या उमेदवार आहेत. Shrikant Shinde साहेबसुद्धा आले असते किंवा आणखीन कुणी जरी समजा उमेदवार असता, आज खरं तर बाकीच्यांच्या कुणाच्या उमेदवारी घोषित नाही आहेत, कोणी आला असता तर त्याचं स्वागत स्वागताध्यक्ष या नात्याने सुलभाताई गायकवाड यांनी करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आता त्याच्यानंतर परत एकदा तोच प्रकार आहे की एखाद्याचं तुम्ही स्वागत केलं तर त्याचा लगेच तुम्ही राजकारणाचा उपयोग करून घेणं, म्हणजे याच्यानंतर राजकारणातली संस्कृतीच समाप्त होईल. म्हणजे राजकारणामध्ये निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर जर परस्पर विरोधी उमेदवार जर एकमेकांना भेटले तर उद्या हीच बातमी चालवणार की बाबा त्यांचं एकमेकांशी टायअप झालं. असं होत नसतं.